चला, तर आज महाराष्ट्राच्या दृष्टी, मुंबईच्या विशेषतः दृष्ट्या एक महत्वाचा कार्यक्रम पार पडतो, तो म्हणजे बीडीडीतले जे रहिवासी आहेत ते आज त्यांच्या घराच्या चाव्या त्यांना मिळत आहेत.
कसला?
वर्षानुवर्ष 120 चौरस फुटाच्या घरात राहिलेले लोक आता 2 BHK फ्लॅटमध्ये जात आहेत 500 चौरस फुटात.
खूप चांगली गोष्ट आहे. स्वतःच्या घरात जाणं आणि तेही मोठ्या घरात जाणं, तेही मुंबईत जाणं, मला असं वाटतं खूप चांगली गोष्ट आहे.
पार पडली
शाखाध्यक्षांची बैठक पार.
काय नक्की चर्चा झाली?
सांगणार नाही.
बरं, कबूतरखान्याचा विषय मुंबईमध्ये मागील काही दिवसांपासून चांगलाच गाजतोय. दोन गट पडलेले आहेत. काल जैन मुनी पण म्हणाले की राज ठाकरेंनी याबद्दल आपली भूमिका मांडावी. खरंच कबूतर खाने असावे,
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मुळात पहिल्यांदा दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे आणि मला असं वाटतं त्या हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सर्वांना वागावं लागेल, बरोबर आहे. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं जैन मुनींनी ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. या हायकोर्टाने कुठच्याही प्रकारची बंदी घातलेली आहे तर त्या प्रकारची गोष्ट आपण केली पाहिजे असं मला असं वाटतं, त्यांना समजलं पाहिजे. दोन, कबुतरांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात ते मला असं वाटतं आता बहुतेक डॉक्टरांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात. ते त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर समजा खायला घालत असतील तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे. जर हायकोर्टाचा निर्णय असा आहे की त्यांना खायला घालू नका, त्याच्यानंतर जर समजा उगा धर्मधर्माच्या नावाखाली जर समजा तुम्ही खायला घालत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीचेही तसेच वागायला सुरुवात करणार आणि मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचे कशाला. मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे.
त्यासाठी आंदोलन होत आहेत.
त्याच्यासाठी जे आंदोलन होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन, त्याच्यानंतर मराठी आपल्या लोकांनी पण समितीने केलं. ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती, जी कारवाई झाली नाही. आणि हे सगळे हे लोढाबिडासारखी जी माणसं मध्ये येत आहेत, कळलं का, लोढा मंत्री आहेत, कुठच्या समाजाचे मंत्री नाही आहेत ते, त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे. आणि ज्या लोकांनी काय ते काय सूर्या बिर्या काय आणले असेल, मला असं वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. काल जे काही लोक मराठी लोक तिकडे गेले होते त्यांच्यावरती ज्या प्रकारची धरपकड आणि ज्या काय धक्काबुक्की आणि मग पत्रकारांना पण मारले गेले, मला असं वाटतं हा काय प्रकार चालू आहे मला कळलेलं नाही अजूनपर्यंत. सरकारला नेमकं हवंय काय की ह्या सगळ्या निवडणुकींसाठी म्हणून सर्व समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी, तिकडे लागते का बघितली, मग त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबूतर आणली, बरं का. आता माहित आहे कुठकुठचे प्राणी परत येतात याच्या पुढे आता येतील ते.
असाच एक प्रकार जे तुम्ही म्हणताय वेगवेगळे विषय आणले जात आहेत.
मराठी विरुद्ध परप्रांत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं मांस विक्री बंदी, कत्तलखाना बंदी 15 ऑगस्टच्या निमित्तानं घोषित केली.
नाही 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 नाही, मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवा म्हणून, कळलं का. पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे, महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाही.
आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये. म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय? आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये, कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे. मी आता कोणाकडे तरी ऐकलं की ह्या 1988 साली काहीतरी हा कायदा वगैरे आणलाय. मला असं वाटतं तो 88 साली आणला असेल, नाही तर आता आणला असेल. मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो. हे कोणता स्वातंत्र्य दिन?
सर, मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे.
आयुक्तांवरती कारवाई करायची.
हे मी 16-17 पासून बोलतोय, तेव्हा नाही मग 16-17 सालापासून मी बोलतोय ना, बाकीचे आता बोलायला लागले.
मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. मुंबई महानगरपालिकेतली मग मतदार यादींची तपासणी, पुनर्तपासणी झाली पाहिजे का?
झालीच पाहिजे आणि आमची लोकही तपासतात.
सर, पैठणमध्ये 23,000 पेक्षा जास्त लोकांचं दोन ओके.
सगळे नका रे प्रश्न विचारू आता, सगळे काहीतरी उद्या कुठेतरी अजून रशियात जाशील.